आजपासून राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यात मराठा संवाद यात्रा काढण्यात येणार आहे. राज्य सरकारनं मराठा आरक्षणासह इतर विविध प्रकारच्या मागण्या अद्यापही पूर्ण केलेल्या नसल्यानं मराठा समाजात जनजागृती करण्यासाठी या यात्रांचं आयोजन करण्यात आलंय. 16 नोव्हेंबरला सुरू होणाऱ्या या यात्रा 26 नोव्हेंबरला मुंबईत विधान भवनावर धडकणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यात मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं या संवाद यात्रांचं आयोजन करण्यात आलंय. मराठा आरक्षणासोबतच कोपर्डी प्रकरणातील आरोपींच्या फाशीच्या शिक्षेची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. तसंच मराठा वसतिगृहांचा प्रलंबित प्रश्न, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, EBC सवलतीमधील सावळा गोंधळ, मराठा आंदोलनातील कार्यकर्त्यांवरील गंभीर गुन्हे मागे घेण्यासाठी मराठा संवाद यात्रा सरकारवर दबाव वाढवणार आहे. थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांच्याकडे आणि त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. अद्वैत, आजपासून या संवाद यात्रांना सुरुवात होतीये. वेगवेगळ्या ठिकाणांहून या यात्रा निघतील आणि मुंबईमध्ये धडकतील. वेगवेगळ्या मागण्या आहेत त्यांच्या, ज्या आत्ताच आपण बघितल्या. काय सांगाल, पुण्यामधली काय परिस्थिती आहे, काय वातावरण आहे?
सुवर्णा, आरक्षणाचा जो अहवाल आहे मागासवर्ग आयोगाचा तो सादर झाला म्हणजे आरक्षण मिळालं नाही याचं भान या सगळ्या नेत्यांना आहे. त्यामुळे आरक्षणाची धग जी आहे ती कायम ठेवण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 डिसेंबरला जल्लोष करा असा संकेत जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत सगळे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूयात. ज्या बातम्या आता येत आहेत की आरक्षणाला हिरवा कंदील आहे, 1 डिसेंबरला जल्लोष करा मुख्यमंत्री म्हणतात, दानवे म्हणतात की इतर ओबीसी आरक्षणाला धक्का लावून न देता आम्ही देणार. आता काय भावना आहे तुमची नेमकी? आज संवाद यात्रा आपली सुरू होतीये, 1 डिसेंबरला जल्लोष करणार का?
अजिबात जल्लोष करणार नाही आरक्षण दिलं तरी, कारण 42 आमच्या बांधवांनी आत्मबलिदान केलेलं आहे. हा जल्लोषाचा क्षण नाही. गेल्या 40 वर्षापासूनची मराठा आरक्षण मागणी आहे. त्यामुळे जल्लोष करून लोकांची फसवणूक करू नका. सरकारला आमची विनंती, आमच्या संवाद यात्रेमध्ये लोक सामील होऊ नये म्हणून सरकार अशा पद्धतीच्या घोषणा करते का? कसा जल्लोष करणार? 42 जणांनी आत्मबलिदान दिलेले, मग याच्यावर आम्ही
नाही, बरोबर आहे, हा मुद्दा बरोबर आहे. पण मला सांगा की दुसरी अशी मागणी होतीये की ओबीसी मधूनच आरक्षण द्या. आपण बघतो एकीकडे की ओबीसी मधून आरक्षण द्यायला काही जणांचा विरोध आहे, त्यामुळं पेच मिटला असं म्हणता येईल का? काय म्हणता येईल?
100% OBC मधनंच आम्हाला आरक्षण पाहिजे आणि सर्व OBCच्या सवलती ह्या आम्हाला पाहिजे नाही, पहिल्यापासून आमची समाजाची मागणी आहे.
पाहिजे.
राज्य समितीचा.
ओके. आणि काय सांगाल तुम्ही, कायदा जो आहे आता सरकार कोर्टामध्ये टिकेल असं आरक्षण देणार असंही म्हणतंय, हां, याच अधिवेशनामध्ये कायदा करावा यासाठी सरकारचा प्रयत्न आहे. जो अहवाल आहे तो विधिमंडळाच्या पटलावर मांडला जाईल. काय प्रमुख मागण्या आहेत याच्या व्यतिरिक्त
आमच्या मागण्या विधिमंडळात मान्य करूनच आम्हाला घटनात्मकदृष्ट्या आरक्षण पाहिजे आणि आम्हाला सेपरेट आरक्षण नको, कारण आमच्या खूप दिवसाची मागणी की आम्हाला OBC मधूनच आरक्षण पाहिजे. फक्त त्यांना धक्का न लावता पण आम्हाला त्याच्यातूनच आरक्षण मिळायला पाहिजे.
मिळायला पाहिजे? आपण जर बघितलं तर सुवर्णा, जसं सगळे नेते म्हणतात की हा जल्लोषाचा क्षण नाही आहे, 42 बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्यामुळं संवाद यात्रा असेल, संवाद यात्रा ही जनजागरण यात्रा असेल, आरक्षणाचा अहवाल मागासवर्ग आयोगाने सादर दिला म्हणजे आरक्षण मिळालं नाही याचं भान त्यांना आहे, परंतु ही धग कायम राहावी यासाठी ही संवाद यात्रा आहे जी आता <clears throat> पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून ती निघेल, दुचाकी सासवडला जाईल, जेजुरीला जाईल, बारामती मार्गे इंदापूरला जाईल आणि वेगवेगळ्या भागातून मुंबईला धडक देईल. त्यामुळं सरकार पुढं हे आव्हान असणार आहे आता, कारण ठाम आहेत सगळे नेते की आम्हाला वेगळं आरक्षण नको, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे आणि ओबीसीमधून आरक्षण द्यायला काही जणांचा विरोध आहे, त्यामुळं सगळंच काही फार आलबेल आहे असं नाही, परंतु एक पाऊल निश्चितपणे पुढं पडलेलं आहे.
अर्थात
आणि आता
नक्की अद्वैत, आपण जसं म्हणतात दोन वेगवेगळी चित्र आपल्याला महाराष्ट्रात सध्या पाहायला मिळतात. एका बाजूला मुख्यमंत्री असं म्हणतायत की 1 डिसेंबरला जल्लोषाची तयारी ठेवा आणि दुसरीकडे मात्र मराठा आरक्षणासाठी मराठा समाज अजून सुद्धा रस्त्यावर उतरला आणि संवाद यात्रांचं आयोजन आजपासून सुरू झालेलं आहे. अद्वैत आपले प्रतिनिधी आपल्याला पुण्याहून अधिक माहिती देत होते. पुढच्या बातमीकडे वळतोय. राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवलेले अशोक चव्हाण पुन्हा राज्याच्या राजकारणामध्ये परतणार असल्याची चर्चा रंगलेली आहे. मी नांदेडची लोकसभा निवडणूक लढू नये अशी congress कार्यकर्त्यांची इच्छा आहे असं सांगत खुद्द अशोक चव्हाण यांनीच या चर्चेवर शिक्कामोर्तब केलेला आहे. लोकसभा निवडणूक न लढवण्यासंदर्भातली भूमिका हायकमांड समोर मांडू आणि नंतरच निर्णय घेऊ असंही अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. अशोक चव्हाण यांच्या नांदेड लोकसभा मतदारसंघातून चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण अथवा मुलगी सुजया हिला उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्रीपदी असताना आदर्श घोटाळ्यात नाव आल्यानंतर अशोक चव्हाण यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर 2014च्या निवडणुकीत अशोक चव्हाण यांना लोकसभा निवडणूक लढवत दिल्लीत जावं लागलं. राज्यात काँग्रेसला ज्या काही मोजक्या जागा जिंकता आल्या होत्या त्यात अशोक चव्हाणांची नांदेडची जागा होती. पण दिल्लीत मन रमत नसल्यानंच अशोक चव्हाण राज्याच्या राजकारणात परत येणार असल्याची चर्चा आहे.
कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी विधानसभा लढावं अशी चर्चा लोकांनी व्यक्त केली. मी काही हा सर्व विषय मी काँग्रेसचे आमचे अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर सोपवणार आहे, कारण की लोकांची काय इच्छा आहे, तिथली राजकीय परिस्थिती, मला वाटतं की जागा येणं महत्त्वाचं आहे, त्यातला निष्कर्ष आहे आणि जागा नक्की येईल, त्यात काही शंका नाही आम्हाला. आम्ही आलेले लोकांचे मतं काय आहेत, काय राजकीय परिस्थिती आहे, हा संपूर्ण अहवाल congress कमिटीने सोपवणार आहोत.
मुंबईकरांना कचरा कोंडीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. शहरातील कचरा गोळा करून तो डम्पिंग ग्राउंडपर्यंत पोहोचवण्याचं काम करणाऱ्या मुंबई महापालिकेनं पूर्णपणे कंत्राटदारांकडे हे काम सोपवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाला विरोध करत कंत्राटी सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. प्रशासनानं कंत्राटी कामगारांवरील अन्याय दूर न केल्यास आजपासून मुंबईत कुठेही कचरा उचलणार नाही असा इशारा कामगार संघटनांनी दिलाय.
आमचे प्रतिनिधी दिवाकर सिंह यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. दिवाकर, काय अधिक माहिती आहे? आता कंत्राटी सफाई कामगार जर आंदोलनाचं हत्यार उपसणार असतील, संपाचं हत्यार उपसणार असतील तर नक्कीच शहरामध्ये जागोजागी कचरा पाहायला मिळेल.
हाँ, देखिए, इस वक्त की सबसे ताजा जानकारी ये है कि जो सफाई कर्मचारी थे, जो कामगार कर्मचारी थे, वो जो है कचरा उठाना उन्होंने सुबह शुरू किया है। करीब 6-7 बजे के आसपास उन्होंने कचरा आज उठाया है। 3-4 दिनों से जो कचरा पड़ा हुआ था उपनगर इलाके में, चाहे बोरीवली कांदिवली इलाके में, लेकिन अधिकारियों से मीटिंग के बाद आज वो काम पर वापस लौट आए हैं और लगातार अभी कचरा उठना शुरू हो गया है। 3-4 दिनों से हड़ताल थी, वो काम पर नहीं जा रहे थे और बीएमसी का जो ऑफिस है उपनगर एरिया में, वहां पर वो हंगामा कर रहे थे अधिकारियों के सामने। लेकिन बातचीत के जरिए हल निकाला गया और हल निकालने के बाद कर्मचारियों ने अधिकारियों की बात मान ली है और फिर से काम पर लौट आए हैं। और आज सुबह 6 से 7 बजे के बीच में तमाम इलाकों में जो कचरा इकट्ठा था उसे बीएमसी गाड़ियों के द्वारा उठा लिया गया है और सफाई कर्मचारी जो है वो काम पर वापस आ गए हैं।
नक्की दिवाकर, खूप महत्त्वाची ही बातमी आहे. धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. दिवाकर सिंह आमचे प्रतिनिधी माहिती देत होते. आता कचरा वेचक जे आहेत, कचरा उचलणारे जे सगळे कंत्राटी पद्धतीने काम करणारे कामगार आहेत ते सगळे कामावर रुजू झालेले आहेत. बैठकीनंतर तोडगा निघालेला आहे आणि त्या माध्यमातून आता ह्या सगळ्यांनी कचरा उचलायला सुरुवात केली आहे. ठाण मांडून बसलेले हे जे सगळे कंत्राटी कामगार होते ते आता पुन्हा कामावर आजपासून रुजू झालेले आहेत आणि त्यामुळे कचरा कोंडीचा जो प्रश्न आहे तो मिटलेला आहे असं म्हणता येईल.